बेल्हे येथील भैरवनाथ यात्रेमध्ये महाविकास आघाडी जुन्नर तालुक्यातील तीनही नेत्यांचे दमदार स्वागत करण्यात आले. शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, शिवसेना तालुका प्रमुख माऊलीशेठ खंडागळे व विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांचे बेल्हा नगरीमध्ये आगमन होताच फटाक्याची आतिषबाजी करत, तुतारी वाजवत, वाद्याच्या गजरामध्ये बेल्हे येथील बैलगाडा घाटामध्ये त्यांना नेण्यात आले. त्यांचा सन्मानपूर्वक आदर सत्कार करून त्यांनी यात्रेला शुभेच्छाही दिल्या. पहा या महाविकास आघाडीच्या तिन्ही नेत्यांचे आगमन.
गडबड करू नका. तसेच त्यांच्या समवेत या ठिकाणी आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय सत्यशील दादा शेरकर, बाकीचे मंडळी मागे चला, चला मागे. या ठिकाणी शिवसेना शिवसेना तालुका प्रमुख आणि.